इकडं बघा फजिती, पाणी भरलं होतं त्यात काढली पुन्हा आणि काढून पुन्हा त्यातलं काय केलं सोयाबीन परत गटुडं उचललं ना आपण तर त्यात पाणी येतंय सगळं त्या सोयाबीनच्या मध्ये, म्हणून आम्ही त्या सोयाबीन पुन्हा बाहेर आणल्या. अशा पॅन्टी वडल्यावरती तरी पण खराब झालं सगळं अंग. आणि कसं आहे, पाऊस पडलाय तर पाऊस साचलं यामध्ये आणि त्यामुळं सोयाबीनची झाली नासाडी, खराब वास यायला लय वाईट, जेव पण वाटणार नाही एवढं बेकार वास यायलंय. इकडं एवढं काढलंय सकाळपासून, ते दिसतंय ना कोपरा, पोरगी चालली तिकडं, ती तिथून एवढं अजून एक तुकडं काढायचंय. परत पूजाला बोललो मी, जाऊ म्हणलं आपण संध्याकाळी, इकडलं झालं लवकरच करू काय, अजून एक तुकडं काढायचंय, तेवढं काढून पुन्हा जाऊ. काका कसं आहे मग पाणी? अमृत
वास लय बेकार यायले एकदम.
कंपर्ट आज लावून आला बघ,
नाही, माझं घामाचं वास आहे तर
डोळ्यात पण पाणी यायलंय रे, बघ ना डोळ्यात काय पडलंय का माझ्या.
चालेल हो, खरं चला वाहू.
<laughs> त्याच्या पण डोळ्यात लागलंय माझ्या पण, लय बेकार वास यायलाय पाण्याचा.
लाल पडायला झालं.
आम्हाला
आता पाणी प्यायचंय आम्हाला, एकदा पाणी पिऊ आणि लागू. त्रिशा तिकडं खेळत होती, विहिरीकडं कुठं सोडती ग तू लेकराला जवळ? आयो त्रिशाला वास यायला म्हणून नाक कशी करते, लय वास यायलाय काय दाखव, छी मम्मीचं वास यायलाय का? येतय का वास? माझा येतय वास.
मी पाण्यात भिजली सुद्धा नाही,
छी बघा ही ना मधी आलीच नाही ती,
एक थेंब पाणी नाही. मग आली नाही काय, गुडघ्या एवढं पाणी होत.
मधी कुठं आहे? मला लय फसवलं तिनं, म्हणली माझी मला काय म्हणली, तुम्ही पाण्यात नका येऊ, मागातलं काढा, मी काढते पाण्यातलं, आणि फसवून तिकडं आली पण नाही.
आया आया
मग मीच म्हणलं आता काय तसंच ठेवायचं काय, गेलो आणि काढलं. पोरं तर काय त्या पाण्यात आलीच नाही म्हणली, मध्ये लय बेकार वास यायलंय म्हणली, बाथरूम केल्यासारखं, त्यांनी आलंच नाही मध्ये.
आया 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 देना
पाणी आणाय गेले पोरग.
ए छोरी
ए ए करण्या, अरे आणखी घागर.
करण्या चव्हाण
पोरं गेलेत पाणी आणायला. हे अशी लहान लहान लेकरं येतात सोबत.
चालली बाबा आता
लय फजिती झाली आता.
करण्या चव्हाण
त्यांना यांना म्हणलं उग तुम्हाला ओढ्यात नेतं पवायला, पण काढा म्हणलं, वास आलं तर आलं. लय पाणी भरलेलं ते सगळं असं तळ झालंय तसं
जाते
फसवलं. परत आता काढायचंय अजून सोयाबीन, मग जाऊ नंतर जाऊ.
चल वाहू घेऊन चल.
विहिरीत पवणार. तुला पवा येतंय का? तुला देतो मध्ये टाकून. येतंय का?
बारकी जग बी
तर पण तुमच्या पायावर चिखल नाहीच ना. बघा बरं पाय चिखल आहेत का कुठं आहे बघा बरं.
बघा कपड्यावर
खालून माझं पाय बघा, बघा माझं कसं आहे.
मास बघा.
<laughs> यांना म्हणलं मी रोहन आर्यनला, तिथं त्यात मासे आहे ती खेकडे आहे ती, पुढं जाऊन पकडा काढत काढत गेले मध्ये, पर वासले आला म्हणून आली पळून परत.
सगळं थकल्यात, माझ्या मागं लागत्यात, म्हणत्यात तू लय गडबड गडबड करून काढतो बाबा, हळूहळू काढ, आम्हाला बसू पण देत नाही, पाणी पण पिऊ देत नाही. तर आता मीच चिखलात कसं तिथं पाण्यात मीच गळाटलो, म्हणलं पिऊ पाणी. म्हणजे एक जण असं पळायला लागलं की सगळे हे होत्यात ना.
दीपक चव्हाण.
ठेव दीपक इथंच.
आधी ते याडी तर मेल दे नोकरान मेल आता सोड.
करण पाण्यात आलता काय पुढं?
आलतो की.
कुठं आहे तुझी पात, कोणती आहे दाखव मला.
ते काय इकडं आहे.
आणि तिथं तुला पाणी कुठं आहे? आलतं की म्हणतो आमच्या गाईतलं आहे, तुझ्याकडं कुठं आहे?
तिकडं आहे, पाणी आहे.
पोरग पात लागले लागलं गेलं पळून. ती काय करत्यात, दोघं बहीण भाऊ दोन दोन काकरी घेत्यात, म्हणजे दोघात एका व्यक्तीचा पगार, आणि साप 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 काढत्यात. ही पण पोरं तसंच करत्यात. कुठं ही तुझा दुसरा भाऊ कुठे गेला? तू मोठा आहे का ते मोठा आहे? मोठा कोण आहे?
ते मोठा ते नवीन ते आठवी
तू पाप्या आहे का? म्हणजे टोपण नाव पाप्या, खरं नाव काय आहे तुझं? साई. त्याचं सोमन साई.
आणि त्याचं नाव सोम.
तुला माहित आहे का?
आमच्या शाळेत
<laughs> शाळाच बंद पडल्यासारखी झाली, शाळेत पोरच नाही. आता जातील की सोमवारपासूनच आता डायरेक्ट तिकडं म्हणजे कार्यक्रमाला जाण्याचं नियोजन चालू आहे. सगळ्यांचेच कार्यक्रम आहेत ना पाहुण्या रावळ्यात. मग त्याने म्हणतात आज आता कामाला आला, उद्या जावा. आता उद्या जाऊन काय करायचं? लोक मारतील चेपला ना आम्हाला, बरं आला म्हणतील आज.
शिकडा काय कर मर कशा म्हणजे बाट खान बसार मारकच काय पाना लाईट दगर की कच पचू हेट ठामेर हेट हडका फेक फेक रे नी ओमय पच भरण जावस मनख्या पचू ठामच भरना केस can उद हाडकी जाऊ कच उद हाडकी चाबन चाबन उ काय काय भाई तू नेमका मन हाडकीच कुदी रीचे एक की दिली का पण लाईट आहे का ना बाळा.
काय रे बाबा, सगळेच दमल्यात, पाणी प्यायल्यात. <laughs> इकडं बघा. ए काय झालं तुला? चक्कर आली का काय? पहिल्या पातीपासूनच गळाटलाय तो. सगळे आम्ही पुढच्या कोपऱ्यात तर मागच्या कोपऱ्यात राहायला लागले. पण काम लय करतय, पण आजारी आहे सध्याच्या घडीत तो. <laughs> आजारी म्हणजे पोटातली आकाबाईच कमी नाही त्याला. खाली टेकतो इथं. एकदा काढायला लागलो ना आम्ही तर पाणी पण नाही तर नाही, पण मानवरती कर, मानवरती करतो का तू काढताना?
पुन्हा पाणी सीट प्यायची सवय नसते आम्हाला.
<laughs> मी मान कधी वर करतो माहितीये का?
असं
पुढं कोपऱ्यात आलो की.
कोपऱ्यात
काल लय माझं डोकं दुखत होतं, काल लय त्रास झाला मला.
विषय लय हार्ड आहे.
कोण बसू कुठं तर असं टेकून अन चिखलातच बसले सगळ्यांनी असं एक एक सोयाबीनचं ढिगारा बघून. हे काय ते पोरग पण तिकडं बसलंय. हे असं आर्यन मदत करतय मला. हात काढ रे माझा, हात काढ की.
झुकेगा नहीं साला.
ऐ लागल की इळा, झुकेगा नाही साला. तुझा दात कसं येईना, जीभ फिरवू नाही, फिरवायचं नाही तिथं. आलाय आलाय, वड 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 पाचची, अरे वड. हात तर असे झाले. मामा पाणी सोडलं का काय तिथं कोपऱ्यात तुम्ही? तळच बघ, तळ झालंय. नाही नाही, एवढं तुकडं काढताव खालचं. नाही नाही मामा, पाऊस येत नाही, टेन्शन नका घेऊ, पुन्हा आम्हाला काढणं होत नाही. नाही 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 नाही,
रेबली हा चला.
परत माणसं गळाटती ती गोळा करण्यातच. गोळाचा आम्हाला अर्धा तास लागतोय याला, फक्त अर्धा तास पाऊण तासात ही सगळं गोळा होतंय. आणि मग सगळं गोळा करून आम्ही घरी जाणार आहोत.
आम्हाला ह्याला ही खायला जायचंय हाडकुळ.
अय शुभ्या, दुपारून सुपारून कत करू रोजी. मामा लगेच होतंय हो, तुम्ही नका काळजी करू. येत नाही हो पाऊस मामा.
तुमची सोयाबीन भिजू द्या.
म्हणजे काय होतंय, आम्ही काढायचं सोडून गोळा करायला लागलो ना, माणसं गळाटून जातात, परत ते रान निघत नाही काढायचं. मग पहिलंच काढलं, गोळा करायला लय उशीर लागत नाही. याला मी एका पातीचं 3 गटोड्यात नेतो उचलून, तेवढं मोठमोठाले. आज तुम्हाला मी गोळा करताना दाखवतोच. अरे व्हिडिओ करशील ना गोळा करताना?
करशील करतो.
करतो म्हणायचं, करशील नाही.
आणि
नीट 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 मोबाईल देऊ तुला, आता काढू लागायचं तिकडे. नीट तोंड, नीट तोंड म्हणलं ना, नीट. ते लोकला गेली तिकडे काढाय. चल चला काढू आता आपण.
बाय.
त्रिशाला भारी करते तशी. चला चला काकू चला. इळा कोणाचा राहिला पिवळा? अरे इळा आपला आहे तो, उचल
ए बाप आम्ही जाडी घ्यायची ना थोडं.
मग चल.
लोटाला कोणी कुठे लोटाल्या हाय बैला गुडीला आणि कचोळी आणली आपण.
गेली बघा चित्र, खाली बघा चित्र.
गिल बाप काय नाही बोलली गिल बापू. काय नाही बोलली गिल बापू.
अयो बांध कसला आहे रे बाबा.
बघा.